शंभर आणि आता आपण साठ पासष्ट मग चाळीस कोणा चोरले चाळीस कशाने कमी झाले आणि पन्नास वर्षात जर चाळीस कमी झाले साठ उरलं आणि पुढच्या पन्नास वर्षात साठातलं चाळीस गेलं तर खाली किती राहीन हा वीस राहीन आणि आपल्या पंतप्रधानाचं स्वप्न काय माहिती का पोरीचं लग्न एकविसाव्या वर्षी करा विसात मेल्यावर एकविसात कस काय लग्न करा त्यांचं बरोबर आहे त्यांनी माणसाचं वय शंभर धरलं म्हणून एकविसाव्या वर्षी लग्न म्हणते पण माणसं जगू राहिले का आणि का मरू राहिले आणि कर्ज का वाढू राहिलं आणि याच्यावर काय करायला पाहिजे माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या तुम्हाला सांगतो तुमच्या काही लक्षात आल्या तर करा सगळं मलाच कळलं असं भी नाही मी काय सातवी शिकलेला माणूस आहे माझं काही शिक्षण नाही मी काय कोणा पक्षाचा कार्यकर्ता नाही घरी काही शेती नाही बाडी नाही दुकान नाही धंदा नाही काय बरं झालं मला देवानं दिलं नाही काय देवाचे आणखीन एक उपकार हे मला पोरग बी नाही देवाचे आणखीन एक उपकार हे मला पाच पोरी आहे पाच पोरी आहे म्हणलं ना तो पोर माझ्याकडे पाहते <laughs> त्यांना असं वाटतं चौधरीने चांगला धरून आणला बकरा वळखीचा आहे तर दिन पण माझ्या पाचही पोरीचे लग्न झाले मला पंतू झाले पंतू नातू पंतू झाले त्याच्यामुळं तुम्ही तुमचं पाहून घ्या माझा काय विचार <laughs> <laughs> नातीला पोर झाले माझ्या माझा काही विषय राहिला नाही घरात दोघच आहे आता बुड्ढा बुड्ढी एक पोरगी शेजारी आहे घराच्या ती म्हातारीला पाहती मी चार चार आठ आठ दिवस घरी जाणं होत नाही कधी कधी दहा दहा बारा बारा दिवस देशभर फिरतो इतर राज्यात जातो काय घरी भागून जातो बायकू सकाळी रात्री एखाद्या वेळेस फोन करून माहिती घेते कुठे हे काय सकाळी जर तिनं फोन केला ती विचारती चहा ब्या घेतली का आपण जर म्हणलो हो आत्ता पाणी झाली सरपंचानं सगळं केलं मग ती कपडाला ठपका मारून घेते हाय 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 आपलं माणूस आहे <laughs> असं तिला खात्री होती आता तिला असं ते येत नाही तू हाय का कुचा <laughs> चहा घेतली का असं विचारायचं काय करायला पाहिजे माणसानं गावानं ग्रामपंचायतीनं एक पाच सहा गोष्टी तुम्हाला सांगतो नीट लक्ष देऊन ऐका आणि करा तुम्हाला आणखीन काही सुचलं तर करा पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्या पाणी स्वच्छ म्हणतो मी याचा अर्थ पाणी सगळ्याच खराब झालं तुमचं आमचं सगळ्याचं खराब झालं कोणी त्याच्यावर डोकं लावायची गरज नाही त्याचे अनेक कारण आहेत ड्रेनेज त्याच्यात सोडलं नाल्याचं पाणी सोडलं कंपन्याचं पाणी सोडलं पिकावर खतं औषधं मारली वाहून गेलं मातारं मेलं त्याचा राग बी त्याच्यात नेऊन टाकलं इकडं कुठे टाकते पाण्यातच टाकते ना आहे की नाही एखादा माणूस जर मेला ना तर एवढी एवढी राग घेतली पाहिजे एक ग्राम एक ग्राम एक ग्राम समजायचं ना एक तोळा नाही एक तोळा नाही एक ग्राम आणि गिलासभर पाण्यात टाकली पाहिजे त्या बाईला प्यायला दिली पाहिजे पी तो आहे आहे पेन का मग तिच्या नवऱ्याच एक ग्राम पियत नाही लोकांच्या पाण्यात पोतभर टाकते आरामखोर कसे <laughs> काय टाकते मग हे पाण्यात टाकायचं कोणातरी सांगितलं मला राग कौन येतो नीट लक्षात घ्या हे समाजाला माहित नव्हतं समाजाला कुठं माहित होत त्या राखेच काय करायचं हे कोणातरी सांगितलं की बाबा उठ आणि पाण्यात टाकून दे आणि मग समाज टाकायला याच्यात समाजाची कुठे चुकी माझी आई वारली पाच वर्ष झाले मी नाही नेलं पाण्यात पाच शंभर वर्षाची होती म्हातारी पाच खड्डे केले पाच खड्ड्यात थोडे थोडी राख टाकली त्याच्यात पाच झाडं लावले पाणी घातलं आईची आठवण राहिली पाच झाडं चिलकले पाणी खराब व्हायचं वाचलं आणि नेऊन टाकायचे पाचशे रुपये वाचले किती सोपं हो आहे माझे हात जोडून विनंती आहे तुम्हाला पाण्यात टाकू नका कशाला टाकता पाण्यात गाव सुधारलं गाव विकास झाला गाव जिल्ह्यात आहे गाव विभागात आहे गाव महाराष्ट्रात आहे पण एका बाजूने विकास होऊन चालणार नाही सगळ्या बाजूने केला पाहिजे म्हणून जे पाणी खराब झालं ते पाणी आपल्याला पोटात रोज चार लिटर जात तुम्ही कोणत्या डॉक्टरला विचारा सगळ्यात जास्त माणूस आजारी कशाने पडतो पाण्यानं तुम्हाला खोटं वाटेल मी तुमच्या इथे आल्यापासून पाणी पिलो नाही पिलो का नाही पिलो मी माझंच पाणी माझ्या गावची कोणतीही बाई कोणत्याही गावाला गेलेली पाणी पित नाही पेऊ शक आणि पिल्याचा आजारी पडले शिरायचं नाही पाणी सगळ्याच खराब झालं ते आता चांगलं करून प्यायचे आपण देशाचं पाणी नाही सुधरू शकत पण आपल्या गावचं आपण चांगलं करून पिऊ शकतो मग आता एक माणूस कसं पिईन एक माणूस कसं करीन म्हणून ग्रामपंचायत ग्रामपंचायत मध्ये काय येते एकटा माणूस फिल्टर कसं करीन म्हणून ग्रामपंचायत नाही करायचं पहिलं काम पाणी स्वच्छ करून प्या दुसरं काम आहे झाड भरपूर लावा फळाचे लावा फळाचे झाड लावा नीट लक्षात घ्या आम्ही अत्याशिक झाड लावायला लावलो पण फळाचे नाही लावित मला तुमच्या इथं आलो म्हणून मी इथे बोलतो काही गोष्टी तुम्हाला रागेन पण मी तुमचं नाही बोलत मी ऑल महाराष्ट्राचं जगायचं बोलतो डोळ्यापुढं काही दिसलं का ते बोलतो आपण अशोका लावतो गुलमोहर लावतो ते बदाम लावतो काय उपयोगाचं झाड आहे काहीच नाही ना त्याला ऑक्सिजन नाही ना त्याला काही फळ येत नाही ना ते कोणत्या कामाचं नाही त्या गुलमोहरो चिमणी बी बसत नाही म्हणून झाड फळाचे लावा आपल्या देशात जे देशी झाड आहे ते लावा फळाचे लावा ओढ लावा पिंपळ लावा लिंब लावा सीताफळ लावा पेरूळ लावा आंबा लावा चीज लावा नारळ लावा दुहेरी फायदा आहे ना आता तुमच्या इथे या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यापर्यंत दीडशे अशोकाची दीडशे लावले जगवले चांगली गोष्ट आहे ना काय दुमत नाही पण समजा आता तुम्ही हे दीडशे सीताफळ असते किंवा दीडशे पेरूची झाडं झाड असते तर काय झालं असत किंवा दीडशे नारळ असते दीडशे नारळ असते तर त्याला पंधराशे नारळ लागले असते पंधराशे नाही पंधरा हजार पंधरा हजार नारळ आले असते ला एवढ्या जाग्यात पण प्रश्न असा आहे इथं जर पंधरा हजार नारळ आले असते ला तर ते, ते खायचे कोणा आपला <laughs> प्रॉब्लेम वेगळा आहे कोणा बी खाल्ले का तर काय बिघडत तुम्हाला कर... आपल्या इथे यावर्षी दीड लाख नारळ निघाले साहेब दीड लाख हो, माझ्या गावात मी सरपंचाला म्हणलो एकदा दहावीस महिला घेऊन या आणि माझं गाव सुधरिलं तर महिलाने सुधारिल एकदा अना दहावीस ज्यांनी दाखवा दीड लाख नारळ निघाले नारळ दीड लाख आणि गावाने खाल्ले विकले नाही आम्ही शंभर तुम्ही लावलेले ला जांभळी शंभर क्विंटल जांभळे नाही त्याच्यात स्मशानभूमीत शंभर क्विंटल जांभळ महिला आमुश्याच्या दिशे वीस भूमीत घुसत आहे तिला भूतानी दिसत जांभळ दिसते जांभळ चांगली गोष्ट आहे ना, ना पण मी कोणत्या गावात गेलो ना लोकांना सांगतो फळाचे झाडे लावा फळाचे लावा लोक मला काय म्हणते पोरट पाहायचे नाही आपले पोरं खाते म्हणून जर आपण फळाचे झाडे लावित नाही आपल्यासारख्या हलकटापूर मी एका गावात म्हणलो होतो इतका जर तुम्हाला लेकराचा राग आहे मग त्या भानगडीतच कशाला का गेले काही का गरज पडली होती त्याच्या वाचून रामदेव बाबाच्या आश्रमात जाऊन राहायचं ना कशाला नाही गेला अ आपल्या लेकरानं फळ तोडून खाल्ले आनंद व्हायला पाहिजे उलट त्याचा हात नाही पुरला तर तुम्ही त्याला टेकू द्यायला पाहिजे खाऊ द्या ना माझ्या घरी कमीत कमी मला वर्षाला चारशे नारळ फुकट भेटते आज कशाला म्हणते म्हणून पाणी स्वच्छ प्या झाड भरपूर लावा गावात स्वच्छता ठेवा साफसफाई गटार बंदिस्त पाहिजे स्वच्छताचा वापर पाहिजे साफसूप पाहिजे अहो नख काढायचं लोकांना लागतं अजून काही काही बाहेर म्हणते मास्तरनी काढा अंगणवाडीचं ती निकड आपल्या लेकराचे नखं मास्तरीचा काय संबंध आहे कालडे तर काढतो आपण धेन द्या ना स्वच्छतेच्या बाबतीत आपण लय आहे अजून महिला मंडळ नीट लक्ष द्या पर आपली चूक नाही आहे आपल्या लक्षात नाही आलं ते आणि आपल्याला कोणी शिकिल नाही आज बी मी पाहतो खेड्यात जेवायच्या आधी कितीतरी लोक हात धुते हात धुते ना असं झालं तू असं मग कोण शिकेलच नाही ना जेवणाच्या आधी हात धुतल्यावर कशालाच पुसायला नाही पाहिजे ताव्याला नाहीन कपड्याला नाहीन कशालाच नाही कशाला पुसायचं घाण करायचं पुन्हा हा जेवण झाल्यावर हात तर मग पुसा खूप गोष्टी आपल्या लक्षात येत नाही आता तरी थोडे लोक सुधरले पहिले खेड्यामध्ये काय करायचे दोन चार माणसे घरी आले ना एका गिलासात पाणी द्यायचे प्यायला गिलास एक की बाई तांब्यानं किंवा जगानं टाकायचे तर पोरगा पाणी एका एकच गिलास गिलासा द्यायचे आता ते काय करायचे याच पेणं झालं की ते गिलासात पाणी टाकायचं हिसळायचं फेकून द्यायचं दुसऱ्याला द्यायचे गिलास आतून धुतला का बाहेरून निघून झाला नाही कळलं आपल्याला हे आहे तुम्ही अभियानात या आता विभागातल्या जाताना राज्यातल्या जाताना येणारे लोक तपासणीवाले बारकाईने तपास येते गाव बाई पदर कशी घेते माणूस कपडे कसा घालतो स्वच्छ आहे का नख काढते का चपला कुठं ठोते पोरं कसे सगळं पाहते संत गाडगे बाबा राज्याची तपासणी मी दोनदा केली तुम्हाला बी हे आणि त्याच्यात म्हणजे साहेब तपासायला यायचे म्हणून नाही करायचं आपल्या गावच्या हमेशा पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी या गोष्टी करायच्या आपल्या दारी नालीतलं पाणी जर तुमलं तर तीन किलोमीटरहून मलेरियाचा डॉक्टर तो मच्छर येतो तीन किलोमीटरहून त्याला तिला कळत घाण कुडाई डेंगूचा तीन किलोमीटर वन म्हणजे शेंद्र येईन चल तिथे कळत घाण कुठं आणि तुमच्या दारी येईन घाण खाईन आणि निघून जाईन का घाण घाण खाल्ल्यावर जाताना एक गुलाबजामू बी खाईन ना आणि एक जामून खाल्ला का पंधरा दिवसाचा फटका बसला म्हणून स्वच्छता गाव झाडून घेतलं पाहिजे रोज आपल्या वाडवडल्याने काय सांगितलं हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे आणि पंच्याहत्तर वर्षात हात नाही फिरे काही गावं तर झाडूनच घेत नाही कधीच पण मला खरं मनापासून सांगतो तुमचं गाव आल्यापासून चांगलं वाटलं मनापासून आनंद आहे असेच व्हायला पाहिजे गावं मी पेपरला वाचायचो साहेब सांगायचे माहिती घ्यायचं ऐकायचं मला आनंद व्हायचा महाराष्ट्रात बरेच गावं चांगले झाले दोन चारशे गावं तरी चांगले झाले मी आतापर्यंत सात हजार गावामध्ये गेलो असत चांगले होते गाव व्हायलाच पाहिजे आणि गाव चांगले झाल्याशिवाय भारत महासत्ता व्हायचं नाही हे सत्य आहे म्हणून महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला कारण खेडे सुधारल्याशिवाय शेतकरी सुधारल्याशिवाय ग्रामीण भाग सुधारल्याशिवाय देश सुधरू शकत नाही म्हणून खेडे सुधारले पाहिजे स्वच्छता ठेवा मुलांचं शिक्षण चांगलं करा आपल्याकडे काय होतं खेड्यामध्ये आठवी नववीच्या नंतर पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही हे सत्य हे साहेब पोरस शिकत नाही आणि पोरीला शाळेत पाठीत नाही मग खरं सांगा तुम्हाला कोणतंही आरक्षण मिळालं दुनिया तर त्याचा काय उपयोग होईल त्याला शिकावं लागेल ना आधी शिक्षण पाहिजे ना शिकतच नाही पोरीला तर जाऊनच देत नाही शाळेत इथल्या किती पोरी जात असेल पुढं नववी दहावी अकरावी बारावीला जात्या का किती जात्या चांगलं आहे चांगलाय जा जायला पाहिजे जा। मी फार वाईट वाईट, वाईट बोलतो आईला पोरीला पाठवा आपलं लेकरू हे भरोसा ठेवा आणि शाळेत जायची इथे मास्तरकडं मास्तरीकडं काय काळजी करू नका आणि पोरी येत असते असं नाही तुमच्या खेड्यामध्ये तुमच्या गावामध्ये बाई रोजाना जाती महिला मंडळ काय हाजरी आहे तिला अडीचशे आणि मास्तर किती आहे अडीच हजार साहेब विचार करा अडीचशे रुपये अडीच हजार कुठं हाजरी आमची आठ घंटे होऊन आज महती अडीचशात ती सहा घंटे सावलीत होऊन जाती शनिवार रविवार सुट्टी आहे का नाही आपल्याला तिचा राग नाही तिला अडीच हजार कहून तिच्या बापाने तिला शिकवलं म्हणून आहे आपल्याला कोणावर जळायचं नाही म्हणून मुलीला शिकवा तुम्हाला शेवटच्या शब्दात सांगतो नीट देण करा आज तुमच्या मनात जी भीती आहे पोरीला एकटं कसं पाठवू आई बापाला वाटतं एकटे कसं पाठवू पण ती चांगल्या ठिकाणी चालली ना एवढं काही घाबरायचं कारण नाही सगळं जग वाईट नाही माझं म्हणणं असं आहे आज तुम्हाला एकटीला कसं पाठवू वाटतं उद्या अडीचशे रुपये रवाजानं उसात कामाला जाते तेव्हा काय दोन दोन पोलीस राहते का तिचं संग तेव्हा तर ते तिला गरज आहे त्यापेक्षा आज शिकून द्या पोरी तहसीलदार झाल्या कलेक्टर झाल्या मास्तर झाल्या ग्रामसेवक झाल्या विमान चालली त्या गाड्या त्या बिंदास शिकू द्या शिक्षण शिक्षणाचं महत्व हरिपाठात सांगितलंय पण आम्हाला समजून सांगितलं नाही बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे एका केशिराचे सकळ सिद्धी उद्याची सिद्धी काय आहे बुद्धी आणि बुद्धी काय नाही ती वारकरी संप्रदायासारखं ज्ञान जगात नाही पुढं पण आम्हाला समजून सांगणार पाहिजे एक अभंग आम्हाला लई झाला आख्या गावाला ना आख्या जगाचं कल्याण करायला एक अभंग लई झाला एक पण कोणी समजून सांगत नाही ना उलट सांगत आहे उलट चुकीचं सांगते आणि चुकीच्या सांगितल्यामुळे समाज चुकीच्या दिशेन जातो महादेवाला हा महाराजाला लय आला होता एकदम मी ऐकलं तर आले महाराज आहे महाराज महाराज आहे कीर्तनकार महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडत हे तुम्हाला कोणातरी बाबानं सांगितलं तुम्हाला कोण माहीत होत बरोबर आहे की नाही पण त्यांना काय सांगितलं माहित आहे का, का। गावात एक दोन असलेले झाड वरबडून आणा शिवरात्रीच्या दिवशी लावा हे कोणत्याच बाबानं सांगितलं नाही मग लावायला पाहिजे काही ते बोरबुडून आणायला पाहिजे लावायला पाहिजे ना वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे गाथ्यात सांगितले चारशे वर्षापूर्वी महाराजांनी झाडाला सोयरे म्हणले महाराज सोयरे हे कोरोना आला होता ना कोरोना कोरोनामध्ये आजार काहीच नव्हता ऑक्सिजन कमी पडत होता माणूस मरत होता कोरोनानं कोणी बैर झालं का आंधळं झालं का हात गेले का पाय गेले का केस गेले का काही झालं नाही जिथं ऑक्सिजन कमी पडला तिथे माणूस उकळला माणसाला किती ऑक्सिजन लागतो एका माणसाला अठ्ठावीस किलो रोज लागतो पराहो शाळेत जाणारे पराहो एका माणसाला रोज किती अठ्ठावीस किलो आणि एक झाड देतं सात किलो म्हणजे एका माणसाला जगायला किती झाड पाहिजे चार माणूस एवढा आरामी झाला स्वतःसाठी चार झाडं तर लावले नाहीच पण जाताना चार कुंटल घेऊन गेला त्याला जाळलं नाही पाहिजे लाकडात वड्यात फेकलं पाहिजे कधी उभ्या आयुष्यात झाड लावलं नाही त्याला जाळायचं कसं काय झाडं लावा भरपूर लावा फळाचे लावा मुलांना शिकवा अजून एक महिला मंडळ तुम्हाला हात जोडून विनंती आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही गावातलं घरचं खायचं हे मसाले फसाले ते बिलकुल आणायचे नाही म्हणजे शक्यतो कोणतीच गोष्ट आणायची नाही बाहेरून जी लईन मिळत लईन नाहीला झाला तीच गोष्ट बाहेरून आणायची खायची नाही मसाल्यामध्ये गाढवाची लीद घालून येऊ आता गाढवाची लीद खायची तर खा तुम्ही मला एक सांगा इथं बसलेले लोक आहो खरं खरं बोलायचं मी आज खोट बोलले तर तुम्हाला सात जन्माचे पाप लागत हॉटेल मध्ये जशी भाजी लागती समोरचे खरं सांगा हॉटेलमध्ये जशी भाजी लागती तशी चव घरी येते का नाहीयेत मग आज कोणता मसाला आहे का तो तुमच्या बायकोला माहित नाही एकच मसाला आहे त्याच नाव आहे घोड्याची लिद ज्या दिवशी तुम्ही घोड्याची लिद हाताना भाजीत टाकता तिथून पुढे हा आटली जायचाच नाही अहो साहेब परवा युपी ला धरलं आणि नामांकित मसाले त्या दिवशी अकोल्याला दिवस झाले सिमेंटचं लसून गहू प्लास्टिक तांदूळ प्लास्टिक डाळी शेंगदाण्यामध्ये खडा कुडून येईन हो ते बी लाल खडा शेंगदाणा म्हणजे भुईमुगाच्या शेंगाला टर्पला असतं तर। ज्या वेळेस भुईमुग उपटला जातो त्याला माती येईल दगडकुडून येतो टोटल भेसळ फळं एका दिवसात एवढे टरबूज एका दिवसात लाल बाहेरून आणलेलं म्हणून घरचं खायचं बाहेरच खायचं नाही आणखीन एक काम आहे म्हाताऱ्या लोकाला जीव लावा गावातले जे वयस्कर लोक आहे गरीब आहे निराधार आहे मुलं बाळ नाही मुलं बाळ नोकरीला गेले किंवा नाहीये सांभाळीत नाही अशा लोकाला गावानं ग्रामपंचायतीनं सांभाळलं पाहिजे सगळं केलं पाहिजे त्यांचं सगळं काल सरकारनं म्हाताऱ्या लोकांसाठी एक महामंडळ आहे काल आता कालच काढलं आपल्या गावातलं म्हातारं आपण नाही सांभाळायचं तर कोणा सांभाळायचं आपल्या गावचं म्हातारं दुसऱ्या गावाला जाऊन भीक मागतं आपल्याला लाज वाटायला पाहिजे मग गावातले म्हातारे गावात सांभाळा त्याला काही एवढा खर्च येत नाही काय मोठं लाईट डोक्याला मी पाच वर्ष झाले चाळीस म्हातारे सांभाळतो आमची इथे चाळीस खाणं पिणं कपडा लत्ता चपला बुटा जे लागेल ते ग्रामपंचायत मध्ये चाळीस म्हातारे गावातल्या ना नाही तर इकडून झाडतात <laughs> ज्या त्या गावानं आपले आपले म्हातारे सांभाळा वृद्धाश्रमचा विषय मिटला आणि भीक मागायचा विषय संपला <laughs> हा आपल्या गावातले म्हातारे आपण सांभाळा अजून एक काम आहे शेवटचं काम सांगतो मग आपण पुढे बोलू पण ते काम जरा अवघड आहे तुम्ही करताना का नाही मला माहीत नाही बऱ्याच ठिकाणी मी सांगितलं पण लोक करीत नाही त्याच्यामुळं मी आत्ता सांगत नाही ते बंद केलं सांगणं कुणी ऐकतच नाही ते मग कशाला सांगायचं का नाही का काय त्याचा उपयोग काय दर गावात सांगितलं मी ते सातवं काम काम जरा अवघड आहे कोणीच करीत नाही मग काय करू नाही मी सांगतो मग कोणी ऐकतच नाही मग कशा काय करा पहिला मंडळ काय करू हा दुसऱ्यावर जळायचं नाही